चला, आता मी तुम्हाला काय सांगणार आहे?
गोष्ट.
गोष्ट. कोणाची गोष्ट सांगणार आहे?
कावळ्याला चिमणी.
कावळा आणि चिमणीची गोष्ट. कोणाची गोष्ट सांगणार आहे मी? कावळा आणि चिमणीची गोष्ट. आता बघा, मी इथं कावळ्याचं नाव लिहून देते. का व ळा, कावळा. आणि
चिमणी.
आणि
चिमणी.
बघा, ची म नी, चिमणी. कावळा आणि चिमणी यांची गोष्ट आपण आज काढणार आहे. आणि तुम्ही मग चित्र काढून आणायचं कावळ्याचं आणि चिमणीचं. आणतील ना घरून येताना?
हो.
तुम्हाला जसं येईल तसं काढायचं, असं काही नाही. चला, आता मी सांगते गोष्ट. एक होता कावळा. कोण होता? कावळा. सगळ्यांना माहिती आहे का कावळा? सगळ्यांनी बघितलंय? कसा रंग असतो बरं कावळ्याचा? हा, नको काढू मग. येतो ज्यांना काढता येतो त्यांनी काढा, मी शिकवेल उद्या. ठीक आहे, कोणीच का हा कोणीच काढू नका, मी जेवणाच्या सुट्टीनंतर शिकवेल.
मॅडम असं पण मॅडम बसून मॅडम बसून
हा, तिथे पण आहे चित्रांवरती. बसून सांगू का? बसून सांगू गोष्ट?
मॅडम.
ठीक आहे. बरं, मी काय सांगते ऐका. हा, बोल छाया.
आम्ही फिरायला गेलेलो होतो ना, तिथे कावळा होता.
होता ना? हा,
मॅडम ना आमच्या इकडे होते.
तो बघ, तो काय सांगतोय बघ.
पाऊल बघलेला मी.
कोण बोलतोय तिकडेच त्याच्याकडे करायचं ना.
मॅडम बाऊल.
काय बघितलेला? बाऊल. अरे बापरे,
आपण
बाऊल बघितलेला. तर मग आता मी तशाच तुम्ही जो कावळा बघितला ना तशा कावळ्याची गोष्ट सांगणार आहे.
मॅडम मी काका
ऐकताय का?
हो.
ऐकणार की नाही ऐकणार? आपण आपण पहिली गोष्ट ऐकूया, नंतर आपण तुमच्याशी गप्पा पण मारूया. कावळ्याचा रंग कसा असतो बरं सांगा मला. हा, काळा. आणि कावळ्याचा आवाज कसा असतो राहुल? राहुल राहुल राहुल, कावळ्याचा आवाज कसा असतो? काव काव. आणि एक होती चिमणी. चिमणी बघितली ना सगळ्यांनी? आपल्या वर्गात आल्या होत्या ना काल?
मॅडम ना आमचे एक आठा आहे.
आहे का?
मॅडम आमचे घर आहे.
आहे ना? हा
मॅडम तिथे दोन घरंदा बनवले आहे.
हा.
आमच्याकडे पण आहे.
मी ना खालीच बसते. हा, सांगा, गप्पाच मारूया आपण, गोष्ट नंतर ऐकूया. हा, सांगा चला.
मॅडम
हा, सांगा काय? एका वेळी एकानेच सांगायचं. हा, तुझ्या पप्पांनी कुठून आणलेले?
कबूतर आणेल कामावरची.
कामावर.
मग आहेत आता घरी? अरे वा, कबूतर आहेत म्हणजे तुझ्या घरी.
मॅडम, आमच्या रस्त्यावर घरंडा करेल आहे.
काय केलंय?
घरंडा.
घरटा.
मॅडम मॅडम आम्ही सामान फिरायला ना बसायला जाते
कोणाचा घरटा आहे?
चिमणीचा.
ना, तर कबुतरे होते.
होते ना?
मॅडम, आहे ना, तर वैज्ञानिक.
मॅडम,
चिमणी येते.
मॅडम मॅडम ना, आम्ही हे पपाशी बसायला जाते ना एकदा, तर डुकरं होते पिल्ली ना मोठे. अरे आमच्या
हा.
मॅडम,
अरे आमची आतू सारखी कबूतर.
एका वेळी एका वेळी एकानेच बोलायचं म्हणजे सगळ्यांना कळतं.
मॅडम, कबूतर मारलेलं.
थांबा, शिवन्या बोलते. बोल शिवन्या.
मॅडम, आज काल कबूतर मारलेलं याने.
कुठे? कोणी मारलं?
हार्दिक.
हा, कोणता हार्दिक?
हार्दिक. सावी सावीचा.
बापरे, असं नाही करायचं, प्राण्यांना मारायचं नसतं ना.
कबूतर. मॅडम, ते देवाचे असतं कबूतर.
उलटा नाही येत ना, तर मग हा कुत्रा पोटाला चावलं.
बापरे, पक्ष्यांना मारायचं नाही रे, त्यांचा पण जीव असतो. आपल्याला कुणी मारलं तर त्रास होतो की नाही आपल्याला?
मॅडम, ते देवाचे हो कबूतर असतात.
देवाचे असू दे नाही तर कोणतेही असू दे, पण आपण मारायचं नाही. आपल्याला कुणी मारलं तर दुखतं की नाही?
मॅडम, आमचे कबूतर आहे. मॅडम मॅडम,
आहेत ना? एकाने बोलायचं एका वेळी. निशा बोलते, आता कोणी बोलू नका. हा निशा सांग.
आमचे मामासारखे कबूतर आहे.
आहेत ना? हा चला यश थांब.
मॅडम, आमचे
यश,
कबूतर मारलेलं होतं आमच्याकडं.
तू सांगायचं कबुतराला मारायचं नाही, पक्ष्यांना मारायचं नाही, त्यांना पण दुखतं, त्यांना पण त्रास होतो, त्यांना पण रडू येतं, त्यांचा पण जीव असतो.
मॅडम मॅडम मॅडम, आमचे आमचे मामाचे ना इकडे झाडावर हे होता मगर.
आपल्याला कसं
मॅडम ना, आमच्या इकडं
मगर होता झाडावर? कसा मगर असेल?
पाण्यात असं.
मगर कुठं असतो?
पाण्यात.
मग तो बोलतो कुठे?
मॅडम, आमच्याकडे कासव आणला एवढा घरा.
झाडावर?
मॅडम,
घरात आहे. अरे वा, व्हेरी गुड. जो बोलतो तिकडे दाखवायचं.
मॅडम मॅडम मॅडम
थांबा, एकनाथ बोलतोय. एका वेळी एकच जण बोलणार. एकनाथ.
मॅडम, बाबा.
माही, माही, एकनाथ बोलतोय, त्याच्यानंतर मी चान्स देते तुला बोलायला. हा बोल.
मॅडम, बाबाने कबूतर आणले, मांजराने मारलं.
मांजराने मारलं त्याला? अरे नाही मारायला पाहिजे ना. हा माही बोल.
आमचे दोन कबूतर आणले होते.
हो का? आहेत का आता?
मॅडम
नाही आहेत. मग काय झाली? पळून गेली, उडून गेली.
मॅडम
मध्ये मध्ये बोलायचं नाही, एकाने एका वेळी बोलायचं, मग सगळ्यांना ऐकायला जातं. हा बोल.
एकदा आमचे कबूतर आले ना, तर मांजराने
तोंडात बोट नाही घालायचं. काय केलं?
मांजराने दोन मांजराने
काय केलं? मांजराने खाल्लं कबुतराला? बाई ग.
मॅडम, एकदा माझ्या तिकडचे ना वेड कुत्र्याचा बोरा खायला जात होता.
हा, कोणाला?
मॅडम मॅडम मॅडम
याला? हो का? कुत्रा चावलेला? बाप रे.
मॅडम, मॅडम,
तू इंजेक्शन घेतलं का मग? इंजेक्शन घेत हा खूप घेतलेली?
मॅडम मॅडम सांगता प्लीज.
किती घेतलेली? वीस इंजेक्शन घेतलेली. मग कुत्रा चावल्यावरती खूप डेंजर असतं.
मॅडम, माझ्याकडे कालो चावले ना, ते एवढे इंजेक्शन दिले.
दहा.
मॅडम, मग आईची आईशनी सोडवू नाही कुत्र, मग ते पडलं.
मॅडम,
बापरे, बघू दे कुठे चावलेलं.
त्याच्या नाव कालो आहे.
हे बघा किती झाले बघा व्रण. हे बघ शिवन्या, बघ शिवन्या नाही आरुषी, हे बघ कसा चट्टा पडलाय बघा, दिसतोय का?
तुमच्या बाला. मला मला
हे बघा कसं झालंय बघा, इतकं चावलेलं त्याला.
सगळी जातात.
म्हणून कुत्र्यांची मस्ती नाही करायची, खोडी केली तर ते चावतात, कळलं का?
मॅडम, मी नाही बघलेला.
हे बघ ना,
मॅडम, आमचे मामा ते कबुतरा मॅडम, आमच्या दादाचे चावलेला.
आहेत ना. हा चावलेलं ना कुत्रा.
मॅडम,
एका वेळी एकच जण बोलणार आहे.
मॅडम, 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 सांगू, आमचे ना इकडे चोर आलेला, भूत आलेला आमच्याकडे.
निशा का घेतली? पाच घेतली. हा भूत आलेला आणि चोर आलेला, मग तुम्ही त्याला फाईट करून पळून लावायचं.
हा, रात्री एक निशाणे पडलेला बाहेर, निशाणे पडलेला बाहेर,
हा काय झालं?
निशाणे पडलेला बाहेर,
कुठून पडला?
निशाणे निशाणे पडलेलं.
निशाणी पडलेले यायचे,
मॅडम, आमच्या दुधरासांचे
रात्री.
रात्री पडलेले निशाण.
आमच्या दुधरासांचे ना कासव पण आणलेलं.
कासव आणलेत.
मॅडम, मॅडम, आमच्याकडे सस होते ना,
मॅडम,
हे बघा, हे बघा, मी काय सांगते ऐका, मी काय सांगते ऐका आता. हे बघा, प्राण्यांना पण जीव असतो. अक्षय, माही, राहुल, छाया, वैष्णवी.
मॅडम, आमचे काकू
आता मी बोलू का? हा बोलू का?
हो.
हा आता ऐका मग. आयुष, छाया, काय चाललंय? ते आशा बघा किती छान बसली गुडगल सारखी. प्राणी असू दे, पक्षी असू दे, कोणालाही त्रास द्यायचा नसतो, कोणालाही मारायचं नसतं, कारण त्यांना पण जीव असतो, त्यांना पण दुखतं, त्यांना पण त्रास होतो, त्यांची पण आई असते, त्यांची पण बाळ असतात. आपण एखाद्या प्राण्याला मारलं, त्याची जर लहान लहान पिल्लं असतील तर त्या पिल्लांना आई राह-, राहते का मग? राहील का आई त्यांना? नाही राहणार. किंवा आपण एखादं पिल्लू मारलं तर त्या आईला त्रास होईल की नाही? आईला आठवण येईल की नाही तिच्या बाळाची? मग आपण असं करायचं का? नाही करायचं. उलट ऐक सार्थक, नंतर तू बोल. उलट काय करायचं, एखाद्या प्राण्याला, एखाद्या पक्षाला जर जखम झाली असेल, लागलेलं असेल तर आपण उलट त्याला पाणी द्यायचं, दाणे द्यायचे. आपण इथे पाणी पाण्यासाठी अडकवलेत भांडे बघितले का तुम्ही पक्ष्यांच्या पाण्यासाठी? मग उलट आपण त्यांची काळजी घ्यायची असते.
मॅडम, ते पण आपल्यांची काळजी घेतात.
मग ते पण आपली काळजी घेतात, आपण त्यांची काळजी घेतली की.
मॅडम, पाहाला प्यायला तसे पट्टी बांधतात ना.
मॅडम एकदा आम्ही टीव्हीत बोललेला कावरा बघितलेला.
हा हा बोलणारा कावळा बघितला ना टीव्ही मध्ये?
टीव्ही मध्ये.
बघितलं तुम्ही?
मॅडम दीदी पण बोलतो.
हा, काय बोलत होता तो?
दीदी पण बोलतो.
दीदी बोलत होता. अजून काय बोलत होता?
दादा.
दादा.
आमच्याकडे ना, आमच्याकडे ना सांगू, आम्ही तिकडे गलीत होतो, तिकडे वाघ होता.
वाघ होता. बापरे, तुम्ही तर खूप प्राणी बघितलेत. मी तर नाही बघितला वाघ.
मॅडम, मी पण
बघितलाय?
मिनी पण मॅडम बघितलं.
फोनमध्ये बघितलं.
असं नाही करायचं श्रावणी.
मॅडम, मॅडम,
मॅडम, आम्ही मामा.
चला ठीक आहे, ऐका मी काय सांगते.
मॅडम, मॅडम, आम्ही मामा गोष्टी सांगा.
गोष्ट राहिली बाजूला आपली आणि आपल्या दुसऱ्याच गप्पा चालू झाल्यात आणि तुमच्या गप्पा पण संपत नाही, आहे की नाही? गप्पा झाल्या दुसऱ्याच चालू आणि गप्पा पण संपत नाहीत. काय करायचं बरं?
मॅडम, आमच्या पप्पाने एकदा ना पाच दोन मित्र घेऊन ना, मित्र नाते जाते पप्पाच्या डोंगराला,
मॅडम, मॅडम,
हा
पप्पा हो जाते ना, तर ते एक माकड ना घेत ते हळवस आहे ना, तर पप्पाने त्याला बिस्किट दिलं ना, तर घेऊन घेऊन झाडावर बसताना खात.
हा, घेऊन खात ते.
मॅडम, आमच्या इकडे कबूतर आहे, त्यांना आम्ही मारायचं नाही.
नाही मारायचं. चला ठीक आहे. एक एकदा आपण काय करूया माहिती का सगळ्यांनी?
मॅडम, मॅडम, आमच्या मामा सांगते ना पोपट आहे.
काय करूया? हा, एकदा ऐका सगळ्यांनी असं बोला. छाया, काय आहे?
आमचे मामा सांगते पोपट आहे.
पोपट आहे. कसा आवाज करतो? मिठू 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 मिठू.
मॅडम,
मॅडम,
सगळ्याच्या सगळ्याचे पण पोपट आहे.
मॅडम, मॅडम,
आम्ही मामाचे जातो ना तेव्हा नांगर आम्ही जातो.
हा, आता ऐका, आता सगळ्यांनी बोला. आम्ही, जोरात बोलायचंय, आम्ही प्राण्यांना, पक्ष्यांना मारणार नाही. आम्ही
आम्ही त्यांना
त्यांना दाणे देऊ.
दाणे देऊ.